बांधकाम कामगारांसाठी वितरित करण्यात आलेल्या साहित्यात कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार. पश्चिम नागपूरचे आमदार तथा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकास ठाकरे यांनी केला आरोप. पश्चिम नागपूरचे आमदार आणि नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकास ठाकरे यांनी बांधकाम कामगारांसाठी वितरित करण्यात आलेल्या कोट्यावधी रुपयांच्या साहित्याच्या वितरणात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप केलाय. राज्य विधिमंडळाच्या चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करत सरकारला जाब विचारलाय. ठाकरे यांनी माहितीच्या अधिकार कायद्याअंतर्गत मिळालेल्या लाभार्थ्यांच्या यादीचा उल्लेख करत सांगितले की या यादीत नोंद असलेले बहुतांश लाभार्थी बांधकाम कामगार नसून त्यांच्याशी कोणताही संबंध नाही. यामुळे या योजनेअंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना आपण विविध योजनांद्वारे अनेक लाभ देतो. शासनाद्वारे बांधकाम कामगारांना जी मदत आपण केलेली आहे, ते खरंच लाभार्थी कामगार आहेत की नाही याचा शासनाजवळ काही रिपोर्ट आहे का? कारण की माझ्या माहितीनुसार जे कामगार नाहीत अशा लोकांना सुद्धा शासनाचा लाभ मिळालेला आहे आणि ती यादी माहितीच्या अधिकारात मिळालेली आहे. या संदर्भात मंत्री महोदय काही चौकशी करतील का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
ठीक आहे. उत्तर.
तपासून कारवाई करू.
Bureau report, SAHASIK News 24, Nagpur.